रेल्वेत मोबाईल चोरीला गेला तर? बाप रे, विचारानेच कसं तरी होतंय. पण आता काळजी करू नका. सरकारने एक असं ॲप तयार केलंय ज्याच्या सहाय्याने तुमचा चोरीला गेलेला मोबाईल एका झटक्यात मिळेल. त्यासाठी ही रील शेवटपर्यंत नक्की बघा. रेल्वे प्रवासादरम्यान आजही काही प्रवाशांचं सामान आणि मोबाईल चोरीला गेल्याच्या घटना घडल्या आहेत. यामध्ये तुलनेनं मोबाईल चोरीला जाण्याचं प्रमाण अधिक असून प्रवाशांना यामुळे अनेक समस्यांचा सामनाही करावा लागला आहे. आता मात्र या समस्येवर तोडगा काढणारं एक ॲप प्रवाशांच्या सोयीसाठी तयार करण्याचा निर्णय घेत रेल्वे सुरक्षा विभागानं एक महत्त्वाचं पाऊल उचलत प्रवाशांना मोठा दिलासा दिला आहे. रेल्वे सुरक्षा विभागाअंतर्गत आर पी एफ यांनी एकत्र येत प्रवाशांचा हरवलेला मोबाईल मिळवून देत तो ब्लॉक करण्यापासून ट्रेस करण्यापर्यंतच्या सुविधांसाठी एक ॲप लॉन्च करण्याची तयारी दाखवली आहे. इथं प्रवासादरम्यान मोबाईल हरवल्यास किंवा चोरीला गेल्यास तो मिळवून देण्यासाठी प्रवाशांची मदत केली जात असल्याची माहिती केंद्राच्या दूरसंचार मंत्रालयानं दिली. यामध्ये संचारण मंत्रालयाच्या संचार साथी प्लॅटफॉर्मच्या मदतीनं पोलिसांमध्ये नोंद असणाऱ्या चोरीला गेलेल्या किंवा हरवलेल्या मोबाईलचा नंबर ब्लॉक केला जातो. तर रेल मदत ॲप हे भारतीय रेल्वेनं तयार केलेलं मोबाईल ॲप असून या माध्यमातून प्रवासादरम्यान प्रवाशांच्या समस्या आणि तक्रारींचं निवारण करण्यात येईल. केंद्रानं प्रवाशांच्या हितार्थ राबवण्यात आलेल्या या उपक्रमांतर्गत सतरा झोन आणि सत्तरहून अधिक विभागांमध्ये आर पी एफनं संचार साथी पोर्टल सुरू केलं आहे. त्यामुळे आता प्रवाशांना हरवलेला किंवा चोरीला गेलेल्या मोबाईल संदर्भातील तक्रार रेल मदत ॲपवर नोंदवता येईल, ज्यानंतर ॲपवरील तक्रार संचार साथी पोर्टलकडे सोपवण्यात येणार असून तिथं मोबाईल ब्लॉक करण्यासाठीची कारवाई सुरू होईल.